शासन आदेशाने 4 ऑक्टोबर पासून शाळा सुरू झाल्या आहेत. यामुळे शाळेचा परिसर बाळगोपाळ विद्यार्थ्यांच्या आगमनाने फुलून गेला आहे. गेल्या 1.5 वर्षापासून कुलूपबंद असणारे वर्ग मुलांच्या किलबिलाटाने गजबजून गेले असल्याने शिक्षक वर्गाच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू दिसून येत आहेत. विद्यार्थी आणि शिक्षक यांचे अतूट नाते या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाले असून ज्ञानदानाचे कार्य पार पाडण्यासाठी आसुसलेले गुरुजन विद्यार्थ्यांना पाहून गलबलून गेल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या आगमनाने शाळा हसली, मुलं हरकरली अशीच चर्चा उपस्थित पालकवर्गात सुरू होती. गतवर्षी मार्च महिन्यात कोरोना महामारीच्या कारणास्तव शासनाने सर्वच विद्यालय बंद करण्याचा निर्णय घेतला होता. यासाठी पर्याय म्हणून ऑनलाईन शिक्षण मोबाईलच्या माध्यमातून घेतले जात होते. परंतु प्रत्यक्षात आणि ऑनलाईन शिक्षण यामध्ये प्रचंड मोठी तफावत असल्याने विद्यार्थ्यांचा तसेच पालकांचा बराचसा वेळ यामध्ये वाया जात होता. शिवाय मोबाईल वापराचे अनेक दुष्परिणाम असल्याने पालकांना जागरूक राहून मुलांबरोबर सतर्क राहावे लागत असल्याने पालकांच्या इतर कामाकडे लक्ष देण्यास वेळ मिळत नव्हता. घरातील वडीलधारी माणसांच्या प्रेमाखातर मुले अभ्यास करताना टाळाटाळ करीत असत. यामुळे पालकवर्ग मेटाकुटीला आला होता. परंतु शाळा सुरू झाल्याने प्रत्यक्ष शिक्षण तेही शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मिळणार आहे. Maruti Patankar, Vidarbha news, Chikhaldara.